दोन पोरं आहे, कोण म्हणेल हिला दोन पोरांची आईस?
अगं त्याचं काय माहितीये का, माझी बॉडी ना मी मेंटेन ठेवलेली, ती स्टील बॉडी आहे माझी.
अगं ए, आमच्याकडे असं नसतं, ताडी माडी स्टील बॉडी असं असतं.
असो. अगं माझं कसं आहे माहितीये का, दिसत असले बारीक ना तरी आहे अजून तरणी ताट, दिसत असले बारीक तरी आहे अजून तरणी ताट, आणि माझ्या नादाला लागेल ना त्याची लावेल चांगली वाट.
अजून काय हौस फिटलेली नाही. गोवा गुटखा दारूला पिणारा नवरा भेटला तरी म्हणते अजून भल्यांची वाट लावली, हिचीच वाट लावतोय त्याचं काय?
अगं ए राधे, अगं हिला ओळखलंस का?
अगं ही कोण ग?
बाई मी मी की नाही गॉगलची विकाशा
हा,
काय
वाघाची बिपाशा.
विकाशा विकाशा.
अच्छा विकाशा, चांगलाच विकास झालेला दिसतोय हो.
अजून लग्न झालेलं नाही म्हणून ना नट्टे मुरट्टे, एकदा गळ्यात लोडणं पडू दे मग समजेल तुला काय.
तुला काय जळतंय का आता?
अगं म्हणजे आता अगं सा- राधे सांगितलं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं.
तुला बाई तुलाच कळू दे.
जळून जळून खास झाली बघ ती.
आता काय तुझे
हो.
अगं आणि ही कोण? अगं पुढे अशी लागतेस का गं तू?
अगं ही तर महाबळेवाडीची पोरगी दिसते.
अगं हा, ते शेवंताची सून होणार आहे ती शांता.
शांताबाई.
आणि हे काय नवीन?
काय ग?
हे काय टणक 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 टणक?
बाई ती मुलाची सवय आहे, तुला नाही कळत.
आणि त्या दोघी कोण का ग?
एवढी मुराटे जास्त मोडू नको, जाता जाता बाम लावायला लागेल.
हो तर मग काय
अगं राधे, मी काय बोलते, अगं साऱ्या तुम्ही पोरी पटापट पटापट निघालात का? चंद्रेची तुम्हाला आठवण नाही आली? आता इथं आलात म्हणून आवाज दिलात मला.
काय करणार बाई, प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगणार थोडी आहे, चल बाई चल बाई तू.
अगं आणि तुम्ही जाता मथुरीच्या बाजारी, मला त्यात टाइमच नसतो, घरातलं सगळं आवरायला लागतं, त्याच्यानंतर बाहेर येणार आणि नाही आले तर परत आणि म्हणणार चंद्राला माझ्या मोठेपणा नाही.
होय होय, दोन पोरांची आईस आहे ना, तिसऱ्यावर प्रगती आहे, कसा टाइम. अगं हे पोरीनो, आपण बाजारी जायचे म्हणतोय खरं, पण आपल्याला रस्त्याची माहिती नाही.
काय ग? अगं ते पण आता करायचं तरी काय?
हे तुला माहिती आहे का ग?
मला माहिती आहे. मग सांगू?
सांग ना.
ठीक आहे, मावशीला हाक मारते मी. वरच्या एक मावशी आहे, तिला हाक मारते, ती आली तर
अगं बाई ती थेरडी.
काय तरी ती तुझ्याच बाजूची शेजारी आणि तिलाच तेरडी म्हणते.
अगं ती ती नुसती भांड्यात सुटते, तिला ना अजिबात जरा काय सांगायला गेलीस ना भस्कन अंगावर येते.
मग तुला सांगते काय तर
तू काय कमी आहेस काय भांडायला?
हा मी काय ऐकते होय, तिची शेजारी म्हणून तशी.
ऐक, ती मावशी आहे ना तुझ्या शेजारची, तिचं तुला एक स्टोरी सांगते बघ.
काय ग?
ती खा खालच्या वाडीत जेव्हा साखरपुडा होता तेव्हा मी पण गेले होते बघ.
हा हा बरोबर
ती गावकऱ्याची बायको, गावकऱ्याची बायको म्हटल्यानंतर पुढाकार घेणारच ना.
बरोबर.
गेली थायमाय थायमाय नाचत आपली गेली आणि तिच्या हातात दिला माईक.
हा हा कसलं ग?
तिला गाणी म्हणायची सवय, तर तिनं गाणं पण घेतला साखरपुड्याचं. आणि ती जी साखरपुड्याला पाहुणे आली होती ती माझ्याच गावची गॉगरची.
होय काय?
तिला गॉगरची पाहुणे होती का माहिती नाही.
हा
गाण्याला बरोबर तिला आठवलं तर गाणं कसं घेतलं, कुणीकडचं पावन कुणीकडचं पावन कुणीकडचं पावन.
कसं?
आता तिला माहिती गोगरची गोगरची पाहुणे ती ती तिथं बसली.
हा.
मी बोलला ना, गोगरगावचं पावन, गोगरगावचं पावन, गोगरगावचं पावन. तशी तिला काय धोंडला तो काय माहिती नाही, माईक टाकला आणि घरात पशाल.
अगं तिचा कुठं माहितीये काय, करवली जर कुठं राहिली तर असा खांद्यावर पदर घे, इथं पडू का तिथं पडू, इथं पडू का तिथं. याशिवाय तिला काही येतच नाही. बघावं तेव्हा
मोरे मोरे पान घेते ती घेते, पुढे बोलाय नको काय तो.
नाही तर काय, मी पण काय ऐकून घेत नाही. आता मला कुठं करवली बिरवली ठेवली असं नाही. आपल्याला आता करवली कसं चार दिवसाचं चार दिवसाचं मिरवायचं असतं, हो की नाही ग राधे?
पहिल्यांदाच आपलं रामायण चालू आहे. ते मिरवायचे मिरवा,
मग आणि आता तुझं काय राहिलं?
जाऊ दे बाई, बाजाराला चला, मी आलो.
होय, उशीर होतोय, चला चला.
तुम्ही आपल्या घरात एकमेकीशी बोलत बसा. तुला सांगितलं मावशीला हाक मार, ते काय काढले गोगरची आली पाहुणी. त्या सगळ्यांच्या घरातले म्हातारे मेले आहेत, लग्न झाले ना की तुला कोणाला सांगते मी.
बर बर बर, आता मला मी ठोकली इंस्टा आयडी देऊ की स्नॅप आयडी देऊ सांग.
पोरांना इंस्टा चालेल, म्हाताऱ्यांना नंबर चालेल.
चालेल ना? मागे येऊन भेटा.
मावशीला हाक मार पहिली.
हा ग मावशी, हा ग मावशी.
अगं ए अगं राधे, ही आली आवाज.
ए काय बोलतेस काय?
अगं मावशीला आणून तुला.
काय बोलली?
अगं हंगा मागाने हंगा मागाने हंगा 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 मागाने.
काय म्हणाली?
तोंडावर आली पडशील.
बघितलंच मंडळी, ही भैरी आणि कैरी घेऊन मला बाजाराला जायचंय.
राधे, तूच म्हणून बाई कंबर केला तर
एक म्हणते हवं मावशी हवं मावशी. ए बाई तूच आवाज दे, तुला जमणार आहे का?
बघते हा आवाज दिला, आवाज दिला तर दिला. थेरडे, अगं ए थेरडे.
ए भवानी, भेटी कोणाला म्हणतेस?
तू तिला थेरडी बोलणार तर ती काय तुझा हे करणार आहे?
अगं आता तिचं वय झालं, पिकलं पान कधी गळून पडेल सांगते.
ही आल्यावर बोल, म्हणजे सात तुझा तुराडा करेल.
मी काय कमी आहे व्हय? बघूयात आता.
अगं मावशी, अगं ए मावशी,
अगं राधे, कशाला हाक मारतेस?
अगं आमच्या मुलींचा विचार बाजारी जायचा ठरलाय.
अगं बाजाराची तयारी करते आणि मग येते बाजाराला.
आता हिचं बारावं नवरा मेला की काय हिचा?
अगं बाय, आता गो काय व्हायचं?
अगं तिचा
वय झालं साठ आता दुखती पाठ. वय झालं साठ आता दुखती पाठ. झाली मी पोरीनो म्हातारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा भरतोय उन्हात लय भारी.
वय झालं साठ आता पुसतिया पाठ, वय झालं साठ आता पुसतिया पाठ, झाली मी पोरीन म्हातारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. गेली जवानी सारी सरून, आता आलंय म्हातारपण, तरी मरतात कैक जण पाहुणी रूप माझं देखणा. तरी मरतात कैक जण पाहुणी रूप माझं देखण, तरी मरतात कैक जण पाहुणी रूप माझं देखण. जवानी सारी सरून, आता आलंय म्हातारपण, तरी मरतात कैक जण पाहुणी रूप माझं देखण. तरी मरतात कैक जण पाहुणी रूप माझं देखण, तरी मरतात कैक जण पाहुणी रूप माझं देखण. नेसून शालू भरजरी, चोळी साटली अंगावरी, कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. वय झालं साठ आता पुसतिया पाठ, झालो मी पोरीने म्हातारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दमा पडतोय उन्हात लय भारी.
हे पहा, जन्म देते ती आई, राखी बांधते ताई, आणि जो आम्हाला वाट.
गेली जवानी सारी सरून, आता आलं हे म्हातारपण, तरी मरतात कैक जण पाहून रूप माझं देखणा. तरी मरतात कैक जण पाहून रूप माझं देखण, तरी मरतात कैक जण पाहून रूप माझं देखण. गेली जवानी सारी सरून, बघा आलं हे म्हातारपण, तरी मरतात कैक जण पाहून रूप माझं देखणा. तरी मरतात कैक जण पाहुनी रूप माझं देखण, तरी मरतात कैक जण.
रूप मान देखण नेसून जातो घरदारी लागली रंगावरी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी. हे कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी. कशी येऊ सांगा मी बाजारी, दम भरतोय उन्हात लय भारी.
अगं राधे,
अगं हे मावशी,
अगं बाजाराला जायचंच होतं, मग आधीच तू सांगायला नको का?
अगं असं कसं सांगणार, आमचं तर अचानक ठरलं.
अगं अचानक ठरलं खरं, पण ही काट्याकुट्याची वाट गाड्या झुडपातून आपण जाय बाजाराला जायचं खरं, शिवाय आपल्या मालाला भाव तरी आहे काय?
अगं त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे, पण तुला यायला उशीर का झाला बरं?
अगं ते
अगं हो ग मावशी, यायला एवढा उशीर का झाला?
अगं या सरकारने लाडकी बहीण ही योजना काढली खरी, पण अगं त्या लाड लाडक्या बहिणीला तो लाभ मिळतोय का?
हो ग,
हल्ली बघ ना, जे पैसे अकाउंटमध्ये यायचे होते ते पण बंद झाले.
अगं पण गेल्या महिन्यातले माझे पैसे आले बाबा.
अगं तुमचा भाऊ पंधराशे देईलच कसा? हे सगळं पंधराशे रुपये दर महिन्याला घेते, भावानं दिलं ना कशाला तुम्हाला?
अगं हे सगळं पंधराशे रुपयात कसं येणार? अगं सोनं लाखाच्या वर गेलं आणि पंधराशे रुपयात, अगं जो गॅस पाचशे रुपयात मिळायचा तो आता पंधराशे रुपये झाला.
अगं तुमचा भाव बोललाय तुम्हाला लखपती बनवणार आणि भावांना त्या तुमच्या त्यांच्या भावजींना कंगालपती बनवणार आहे.
अगं भाऊ आपल्याला उल्लू बनवतोय. अगं आपल्याला पंधराशे रुपये देतोय खरं, पण सगळ्या सगळ्या याच्यावरती किती भाव वाढवला बघ.
अगं भाव उल्लू बनवतोय हे तुम्हाला आता लक्षात आलं, पंधराशे घेताना नाही लक्षात आलं?
अगं
अगं काय काय बोलली?
पंधराशे घेते आणि पार्लरला जाते ते नाही सांगत.
अगं
आणि सकाळ त्यांना रांगाला उभी राहायला तर दुपारपर्यंत तिचा काही नंबर येतो तरी पण उभी राहील. आणि कुठला कार्यक्रम असला ना आणि मावशीला सांगितलं मावशी जरा इथे हे कर ग तर कर ग, मला काय जमायचं नाही, मी काय करायची नाही, असं जाऊन सांगेल.
माझी कंबार भावकीतली कामं पडली की माझी कंबाडी दुखताय.
ते कशी गावकरी पडते ना, त्या गावकरणीचा त्वरा मोठा.
घरात नाही रजनी बरी गावकर.
नाही तर काय.
अगं या पंधराशे रुपये देतोय खरं, पण या राज्यात आपल्या आया बहिणी सुरक्षित आहेत का? अगं रोज कुठे बलात्कार, कुठे अत्याचार हे तर घडतच आहे.
हा, हे मात्र
रोज नवीन नवीन टीव्हीवर बघितलं नवीन नवीन बातम्या येतात. त्यापेक्षा पंधराशे रुपये देण्यापेक्षा आया बहिणींची सुरक्षिततेचा काहीतरी योजना आखली पाहिजे, हे तरी सरकारला सुचलं पाहिजे ना.
आता हे कधी सुचतंय? पंधराशे रुपये यायचे बंद झाले ना तेव्हा ह्यांना सुचतंय. तेव्हा बोलले ना पहिला हप्ता भाव कधी पैसा टाकतोय आणि मी कधी खर्च करते असं झालं होतं.
अगं मावशी लोकांचं राहू
अच्छे दिन आएंगे.
अगं मावशी लोकांचं राहू दे, अगं माझाच कारभारी लग्न करून फसले आणि या नादा नुसता रोज मारझोड करतो ग. इटाला नुसता संसाराचा काय करू?
मार जोड करून करून हिचे काय हाल केलं बघ, एचके बीटी झालाय.
असू दे असू दे नाही तुझं. अगं मावशी पण मी काय बोलते, तुझ्या कारभारी तुला लगेच सोडला ना बरं आधी.
अगं सोडलं खरं, ऐक अगं काय झालं माहिती आहे?
काय झालं?
अगं पंधराशे रुपये देतोय खरं, पण आपल्याला आपण सुरक्षित आहोत का याच्या राज्यात?
अगं हे मात्र खरंय, आपण इथं महिला कोणीच सुरक्षित नाही बघ. त्याच्यासाठी सरकारने काहीतरी योजना आखल्या पाहिजे.
अगं योजना काय, सरकार काय करणार, शेवटी आपणच त्यांना धडा शिकवला पाहिजे. अशा या नरधमांना भर चौकात जिवंत जाळले पाहिजे, तर हे बलात्कार अत्याचार बंद होतील.
मावशी हे बाकी तू खरं म्हणालीस हा? अगं मावशी काय झालं ग तिला?
अगं ए बाई, आता काय झालं तुला रडायला?
अगं राधे काय सांगू, अगं मला अकरा मुलगे आहेत, पण काय फायदा सांग मला.
आता काय राहिलं तुझं?
मी
अगं ए, अकरा मध्ये अजून एक टाकला तर राखीव प्लेअर झाला असता. गंभीरला तुझ्या गंभीरला सांगितलं असतं की आमचीच टीम खेळवा.
मावशी अकरा पोरांचं काय झालं ग तुझ्या?
अगं अकरा पर्यंत अगं अकरा पोरं असून काय फायदा, मी आणि माझा म्हातारा एका कोपऱ्यात कुठेतरी असतो पडून. अगं मुलगा लहान असतो तेव्हा बरं असतं ग, माझा बावा माझा सोन्या, आणि हे जर उद्या मोठे झाले ना तर कानात मुततात.
अगं ए, ही काय बोलते बघ, काय बोलतेस ग, मला कानात येऊन सांगते.
अगं अकरा पोरं खाली की ढोरं खाली?
ए, काय म्हणलीस तरी काय?
पोरं खाली ना.
काय पोरं काय?
अगं अकरा पोरं खाली की ढोरं खाली?
राधे ही काय म्हणते बघ, हिच्या तोंडाला अगं आवर घाल.
अरे हे हिचा ना खरा तुझं बघ काय ते. ही अशी लुळी पांगली घेऊन मला बाजारात जायला लागतंय.
अगं अकरा अकरा मी अस माझा म्हातारा एका कोपऱ्यात असतो, मुलं लहान असतात तेव्हा माझा बावा माझा सोन्या, पण ही जर उद्या मोठी झाली ना तर कानात मुततात. आणि एकदा का लग्न झालं मग माझं सोनं कुठे आणि माझं पिल्लू कुठे?
अगं कानात मुततात खरे, पण ते आता हगी झालंय ना ते घालायचं, मग मुतणार नाही.
आणि मोठी झाली माझे काय अकरा काय मला काय कुठं पाठवणार नाहीत. आणि आता कसं झालं, मला चांगले टोमणे मारून दाखवीत होती.
अगं
त्या अकरा पोरांचं झालं काय मग?
अगं अगं आईच्या बायकोच्या मेकअपसाठी हजारो रुपये असतात त्यांच्याकडे खर्च करायला, पण आई वडिलांच्या औषधाचं एखादं पाकिट समज संपलं तर शंभर रुपये नसतात त्यांच्या खिशात. त्यापेक्षा मुलगी बरी. अगं जर का कुठली वाईट गोष्ट घडली तर कुठून लाभ, कुठली पण लाभ असू दे, धावत पळत पडत धडत का होईना पण ती तिथे पोचणारच. आणि या मुलाला जर समजली ना तर पहिल्यांदा बायकोला विचारणार काय करायचं, मग बायको म्हणणार सांगा तयारी झाली असेल तर घ्या उरकून, आपण जाऊ बाराव्याला.
हे आता अकरा नंतर ठीक आहे, अजून पण तुला चान्स आहे, मुलगी होईल. बघ, विचार कर.
अहो रसिक रसिक हो, हसण्यावर घेऊ नका. आज हे मा आज हे माझ्या बाबतीत घडलंय, कदाचित हे उद्या तुमच्या पण बाबतीत घडू शकतं. म्हणून सांगते, लेकीला वाढवा, लेकीला वाचवा.
रसिको, मुलींना प्राधान्य द्या. मुली असतील तर देश सुरक्षित होईल.
जन्म द्यायला जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे. जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे. हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे. जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे. जीवनाच्या सोबतीला मैत्रीण पाहिजे, आयुष्याच्या साथीला बायको पाहिजे. अहो हे सर सारं घडायला आधी एक मुलगी तर जन्माला यायला पाहिजे, आधी एक मुलगी तर जन्माला यायला पाहिजे.
अगं मावशी खरं बोलली तू.
म्हणून सांगते, लेकीला वाढवा, लेकीला वाचवा.
अगं ए मावशी, ती बोलली खरं बोललीस, खरं बोलली.
अगं ती काय बोलते ते मला समजतंय काय?
अगं तिला नवीनच आणले आज.
अगं हो, अगं राधे, अगं आपलं बोलण्याचा सारा टाइमपास होतोय. अगं काय माहितीये, आपल्याला बाजाराला जायचं खरं, पण घेतलं काय नेतलं काय तर काय सांगितलंच नाही.
हे बघ, आम्ही सगळ्यांनी माल घेतलाय, पण तू एकेकीला विचार काय काय घेतलाय, ते तुला बरोबर सांगते.
मावशी मी सांगू?
हा
मी सांगू.
अगं तू काय घेतलं?
अगं मी काय सांगू, ती सांगेल, ती सांगेल.
हिने काय घेतलं?
अगं तिला काय येत नाही का बोलल्या.
अगं राधे, अगं या काय बोलतात ते तूच तर.
अगं ती म्हणते ती सांगेल, ती म्हणते ती सांगेल. अगं मुलींनो, एकेकीने सांगा.
हा
तू पहिला सांग काय घेतलं.
मावशी मला लाज वाटते बघ.
अगं मेली, लाजतेस कशाला? काय घेतलं ते पटकन सांग, बाजारात जायला उशीर होतोय.
ठीक आहे सांगते ऐक. मावशी मी घेतला बघ गाजराचा हलवा.
अगं मावशी हलवा बोलली ती, हलवा हलवा.
अगं काय बोलतेस?
अगं हिच्या तोंडाला जरा आवर घाल. काय तुझं ऐकवतोय?
अगं ती तू काय बोललीस ग?
अगं ती बोलली हलवा हलवा.
अगं मावशी, ती बोलते हलवा घेतला हलवा.
म्हणजे गाजराचा हलवा घेतलाय.
हा.
हो, मग चल हो बाजूला. अगं तू काय घेतलास? अगे बाई, तुला डान्स थांबला असेल तर जरा मला काय घेतलं ते सांग अगोदर.
मावशी सांगू?
ए, झाली का तुझी परवा घालून?
हा सांग,
हा, आता सांग पटकन.
मावशी सांगू?
हा सांग ना, खरंच सांग.
खरं सांगू? बघा, वय माझे लहान शृंगार केला छान, वय माझे लहान शृंगार केला छान, माझ्या माड्यात घेतले थंगाड ताक, त्यात टाकले तुळशीचे पान.
छान आहे घेतलास.
चल हो मागे. अगं तू काय घेतलास?
मावशी, मी की नाही विक्रीला खवा घेतलाय बघ, खवा.
काय घेतलास?
अगं खवा.
खवा घेतलाय. अहो ऐकलंस का? हिने विक्रीला घेतलाय खवा, हिने विक्रीला घेतलाय खवा. ज्याने ज्यांना ज्यांना हवा त्याने मागून येऊन लावा. अहो लाईन, अहो लाईन लाईन खव्यासाठी लाईन लावाय नको का? अगं तू काय घेतलं? अहो काय घेतलंस? घेतलंस काय?
अगं ए,
हे काय बोलते?
ना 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 म्हणजे ना ना ना
अगं ही बघ काय म्हणते ते.
अगं ती बोलते लोण्याचे गोळे घेतले गोळे.
अगं नाही, नाक बोलते नाक.
गोले घेतले गोले ना म्हणजे ती.
अगं बघ नाक बोलते नाक.
अगं ऐक ना, गोल्या म्हणजे ना ते.
काय घेतलंय?
अगं तिने लोण्याचे घेतले गोळे घेतलेत बघ.
दोन्ही घेतलंय.
हा.
चल हो मागे.
आता सगळ्या झाल्या, तीच बाकी आहे आता बघ.
सगळ्यांनी. अगं तू काय घेतलं?
अगं मावजे मी घेतला दूध.
अगं
अगं दूध दूध. हा माझं
कोणाचा?
अगं ए मावशी,
माहिती
काय म्हणते ती?
अरे बहिणीला दूध घेतला.
अरे बा, स्पष्ट बोल ना. मी विचारलं दूध कोणाचं घेतलं, तू म्हणतेस माझं.
हा, मग माझ्या बहिणीला दूध घेतला.
हा, तुझ्या म्हशीचं असं सांग ना.
हा, मग.
अगं ए बाई, तुला कळलं का ती काय बोलली? ती बोलली दूध घेतलंय, माझ्या म्हशींचं घेतलंय.
हा, काय?
आता ती तिच्या काही गोठ्यातल्या म्हशी म्हणजे तिच्याच ना, त्यांचं दूध घेतलंय तिने.
हा, मग चला आपण उशीर होतोय बाजाराला.
बरं चला निघूया.
हॅलो मावशी, सेवन स्टार कडून मावशीसाठी शुभम जोई यांचं नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. मावशी शुभम जोई.
शुभमराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. शुभमराव ऐकताय ना? शुभमराव, फिरायला जाऊ आपण नॅशनल पार्कला. खर्च करीन मी तुमच्यावर, खर्च करीन मी तुमच्यावर. तुम्ही फक्त साईन करा तुमच्या चेकबुकवर. आणि रसिको, या मावशीला लाईक करायला विसरू नका तुम्ही तुमच्या फेसबुकवर.
त्याचप्रमाणे मावशी अनिकेत मालसुरे यांच्याकडून नाव घेण्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं. अनिकेत.
काचेच्या बशीत बदामी हलवा. आणि आणि अनिकेतराव ऐकताय ना? काचेच्या बशीत बदामी हलवा. अहो अनिकेतराव, आधी पहिल्या बायकोला घालवा, नंतर मला बोलवा.
त्याचप्रमाणे रसिको मनोहर हरी माळी मोरडेगाव यांच्याकडून खास करून आमच्या गवळणीसाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आणि मावशीसाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे राजाराम विठ्ठल डाकरे मुक्काम आंबाघाट चाकणवाडी यांच्याकडून या संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तर या सर्व बक्षिसांचे श्री सोलजाई कृपेने केदारलिंग मार्लेश्वर कलामंच मुंबई सदस्य धन्यवाद.
अगं चला, बाजाराला जायला उशीर होतोय.
चल बरं.